नमस्कार इतिहास मित्रांनो, मुलूख मैदान तोफेबद्दल बाता मारणारे थापाडे आणि या प्रसिद्ध तोफेवर नावे कोरणारे मूर्ख लोक हा या व्हिडिओचा विषय आहे. विजापूर शहरातील मुलूख मैदान तोफेचे नाव ती जगातील सर्वात मोठी ओतीव तोफ असल्याने प्रसिद्ध झाले आणि मग हिच्या नावावर अनेक खोट्या अफवा पसरवणारे काही थापाडे लोकांना वेड्यात काढायचा धंदा देखील करू लागले. आधी या थापा पाहूया. विजापूरमधील काही गाईड सांगतात की मुलूख मैदान तोफ एकदा आदिलशहाने चाचणीसाठी उडवली होती, तेव्हा सहा किलोमीटर अंतरावरील एका मशिदीचा मिनार या तोफेच्या गोळ्याने पडला होता. ही एक पूर्णपणे खोटी बात आहे. मुलूख मैदान तोफेचा पल्ला जास्तीत जास्त दीड ते दोन किलोमीटर इतकाच आहे, तो देखील लहान आकाराचे तोफ गोळे भरले तरच. त्या काळातील फार मोठ्या आकाराच्या मध्ययुगीन तोफांच्या पल्ल्यांचे कॅटलॉग इंटरनेटवर उपलब्ध आहेत. हे कॅटलॉग पाहिले की आपल्याला हे स्पष्टपणे कळते की त्या काळच्या तोफांचा पल्ला दीड ते दोन किलोमीटर इतकाच होता. दुसरे थापाडे आणखीनच बेताल आहेत. हे तर मुलूख मैदान तोफेचे नाव थेट शिवछत्रपतींचे वडील शहाजीराजे भोसले यांच्याबरोबर जोडतात. हे थापाडे म्हणतात, ज्या भातवडीच्या लढाईत शहाजीराजेंनी मोठा पराक्रम केला होता त्या भातवडीच्या लढाईत अहमदनगरच्या निजामशहाने ही मुलूख मैदान तोफ वापरलेली होती. हे थापाडे महापराक्रमी शहाजीराजे भोसले यांच्यासोबत भातोडीची प्रसिद्ध लढाई आणि मुलूख मैदान ही जगप्रसिद्ध तोफ यांचा काहीही संबंध नसताना एकत्र जोडतात. भातवडीच्या लढाईत मुलूख मैदान तोफ वापरली गेल्याची ही पूर्णपणे खोटी अशी थाप आहे. सोळाशे चोवीस सालच्या भातवडीच्या सुप्रसिद्ध लढाईत शहाजीराजांच्या पराक्रमाने निजामशाही सैन्याने मोगल आणि आदिलशाहीच्या संयुक्त सैन्याचा मोठा पराभव केला होता. या लढाईत मुलूख मैदान तोफ वापरली गेलीच नव्हती. फक्त शहाजीराजांच्या नावाच्या प्रसिद्धीचा गैरफायदा घेऊन या लढाईत मुलूख मैदान तोफ देखील वापरली गेल्याची खोटी कथा सांगून हे थापाडे लोकांना उल्लू बनवायचा प्रयत्न करून त्यांचा धंदा चालवत असतात. मुलूख मैदान तोफ भातवडीच्या लढाईत वापरण्याचा पुरावा तर सोडाच, साधा एका ओळीचा उल्लेख देखील इतिहासामध्ये नाही. आता आपण मुलूख मैदान तोफेवर नावे करून तिला विद्रूप करणाऱ्या आधुनिक अर्धवटांचा सत्कार करूया. ऐतिहासिक इमारतींवर स्वतःची नावे कोरणारे अर्धवट लोक सर्वत्र आहेत. जिथे म्हणून जागा सापडेल तिथे हे लोक आपले नाव करून त्यांच्या आईवडिलांचा उद्धार करायची आयतीच संधी इतिहासप्रेमींना उपलब्ध करून देत असतात. हाच नावे कोरण्याचा प्रकार मुलूख मैदान तोफेवरती देखील केलेला आहेच. अगदी एकोणीसशे पन्नास सालापासून थेट एकोणीसशे सत्तर सालापर्यंत ही नावे कोरली गेली आहेत.
नावे कोरणाऱ्यांनी नावाखाली तारखा देखील टाकलेल्या आहेत. त्या तारखांच्या वरूनच आपल्याला हे समजते. जेव्हा भारतीय पुरातत्व खात्याने तोफ संरक्षित करून तिथे कायमस्वरूपी रक्षक नेमला तेव्हापासून हा मूर्खपणा बंद झाला. सध्या तर तोफेच्या जवळ देखील कुणी जाऊ नये अशी खास व्यवस्था रेलिंग उभारून करण्यात आलेली आहे. पण यापूर्वी या तोफेवर कोरलेली नावे मात्र आपण पाहू शकतो. मुलूक मैदान ही ब्रॉन्झ सारख्या मिश्र धातूची असल्याने तिच्यावर टोकदार लोखंडी वस्तूने नावे कोरणे शक्य आहे आणि तशाच प्रकारे ही नावे कोरण्यात आलेली आहेत. मुलूक मैदान तोफेच्या नळीच्या वरच्या भागावर मोठ्या संख्येने नावे कोरलेली आहेत. तोफेच्या अगदी मागच्या टोकापासून वरच्या टोकापाशी असलेल्या निजामशहाच्या मूळ लेखापर्यंत किमान पन्नासभर नावे या तोफेवर कोरण्यात आलेली आहेत. नावाखाली काहींनी तारखाही कोरलेल्या आहेत. एकाने तर थेट निजामशहाच्या लेखाच्या खालच्या पट्टीवरच त्याचे नाव कोरलेले आहे आणि विशेष म्हणजे हे नाव थेट मोडी लिपीमध्ये कोरलेले आहे. सोलापूरच्या दोन होमगार्ड्सनी एक जानेवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांची नावे तोफेवर कोरलेली आहेत. हे होमगार्ड म्हणजे फारच महान व्यक्ती आहेत, नाही का? तोफेच्या दोन्ही बाजूंवर देखील अशीच नावे कोरलेली आहेत. काहींनी इंग्रजीमध्ये कोरलेली आहेत, काहींनी मराठीमध्ये कोरलेले आहेत, काहींनी कन्नडमध्ये कोरलेले आहेत, तर काहींनी फारसी उर्दूमध्ये देखील कोरलेले आहेत. तोफेच्या तोंडाचा भाग वाघासारख्या हिंस्त्र प्राण्याच्या आकारामध्ये बनवण्यात आलेला आहे. या प्राण्याचे दात, नाक, कान, भुवया, मिशी हे सर्व तोफेवरती पुढच्या भागात उठावामध्ये कोरलेले आहे. तर या उठावात कोरलेल्या तोंडावरील डाव्या डोळ्यावर देखील नावे कोरलेली आहेत. काही लोकांनी तोफेच्या नाकावर सुद्धा आपली नावे टाकलेली आहेत. एका बहादराने तर थेट नाकाशेजारच्या डाव्या मिशीवरच त्याचे नाव कोरलेले आहे. नावे कोरणारे दोन सर्वात जास्त डोकेबाज अडाणी आपल्याला दिसतात ते तोफेच्या तोंडावर. तोफेच्या तोंडाच्या नळीच्या वरच्या भागावर अगदी ठळक आणि ठसठशीतपणे ही नावे कोरलेली आहेत. कुणीही मुलूक मैदान तोफेसमोर उभे राहून फोटो काढला तर या दोन्ही अर्धवट रावांची नावे त्या फोटोत हमखास येणारच. सोळाशे शहाऐंशी सत्याऐंशी साली औरंगजेबाने विजापूर वेढा घालून जिंकले होते. तो त्यानंतर मुलूक मैदान तोफेचा देखील मालक झाला होता. म्हणून त्याने मुलूक मैदान तोफेवर विजापूर विजयाच्या स्मरणार्थ त्याच्या नावाचा लेख कोरलेला आहे. आता आधुनिक काळात या तोफेवर स्वतःची नावे कोरणाऱ्यांनी असा कोणता पराक्रम गाजवला होता म्हणून त्यांनी त्यांची नावे या तोफेवर कोरली? औरंगजेबाच्या किंवा आदिलशहाच्या काळात हा असला प्रकार कोणी केला असता तर त्याला नक्कीच याच तोफेच्या तोंडी देऊन उडवण्यात आले असते. बरोबर आहे ना?
असे हे मुलूख मैदान तोफेवर आधुनिक काळात स्वतःची नावे कोरणारे महामूर्ख आणि अर्धवट लोक. आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध किल्ल्यावर आणि इतर ऐतिहासिक इमारतींवर नावे कोरणारे मूर्ख लोक अजूनही आहेत. ऐतिहासिक वास्तू आणि वस्तू विद्रूप करणाऱ्या अशा अर्धवट लोकांचे काय करायचे हे तुम्ही कमेंटमध्ये आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.